त्यांनी म्हटले की कायद्यामध्ये अमुक अमुक तरतूद पाहिजे, तर त्याचं उत्तर मला इथे कसं देता येईल? कारण मी एवढं सांगेन की याचा विचार केला जाईल, कारण ह्याला अमेंड करण्यासंदर्भामध्ये विचार करावा लागेल. हे कायदे बहुतांश कायदे केंद्राचे आहेत, राज्याचे नाही. त्यामुळे एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट 1986 प्रमाणे हे state cannot intervene with this. हे केंद्र शासनाचे काही कायदे आहेत. अमेंडमेंट करून ही शिक्षा जास्तीत जास्त कशी होता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, एवढंच मला प्राधान्याने इथे सांगता येईल.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7311.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा कांदळवनाचा प्रश्न जो आहे हा खूप जटिल प्रश्न आहे. त्यावेळेला या खात्याचा राज्यमंत्री असताना आम्हीच त्यावेळेला ह्या कांदळवनासंदर्भामध्ये स्वतंत्र अशा प्रकारची फॉरेस्टचं एक यंत्रणा तयार केली होती, CCF तयार करून त्यांना एक स्टाफ दिला होता. पण त्यावेळेला अध्यक्ष महोदय असं ठरलं होतं की कांदळवन तयार करण्याकरता विशेष असे काही प्रयत्न करावे लागत नाही, कांदळवनाची काही लागवड करावी लागत नाही. ज्या ठिकाणी दलदल आहे, ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी कांदळवन लगेच उगवतं आणि म्हणून त्याचं रक्षण केलं पाहिजे हे 100% खरं आहे. पण त्याचबरोबर या कांदळवनाचा उपयोग करून बऱ्याचशा व्यावसायिकांना, विशेष करून बिल्डरना वगैरे त्या काळामध्ये वेठीस धरलं जात होतं. आणि म्हणून त्यावेळेला आम्ही निर्णय असा केला होता की आज रोजी जे अशा पद्धतीचं अस्तित्वात असलेलं कांदळवन आहे ते कांदळवन संरक्षित करावं.
चर्चा कुठे झाली पूर्ण?
कांदळवनाचा एखादा झोन असेल तर तो संरक्षित करावा, परंतु कुठेही दोन कांदळवनाची ती बारीक रोपं दिसली की लगेच कोणतरी एखादा, तुम्हाला माहीत आहे सामाजिक सेवक हल्ली भरपूर आहेत, खोट्या नाट्या तक्रारी करणं आणि मग कांदळवनाचा खूप मोठा ऱ्हास झाला, कांदळवन मोठ्या प्रमाणात तोडलं गेलं वगैरे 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 अशा तक्रारी होतात.
काल विरोधी पक्षाच्या प्रस्तावाचं काय झालं? फक्त नाना पटोलेला बोलायचं आहे त्याच्यात. आपण काय करूया, आता हे संपलं ना, लक्षवेधी तासाभरात उडवून टाकूया सगळ्या आणि मग ती चर्चा एक तासात संपवूया विरोधी पक्षाची.
मी काय त्याच्या विरोधात नाही, मी काय तक्रार करणाऱ्यांच्या विरोधात नाही, उगाच कोणीतरी कोणाला ब्लॅकमेलिंग करून नये ह्या मताचा माणूस मी आहे.
आणि सोमवारी आपण ही चर्चा घेऊया. नाही, सोमवारी हे आहे ना धोरणे मागण्या
आणि म्हणून हे कांदळवन निश्चित स्वरूपामध्ये राज्यामध्ये किती आहे त्याचं एकदा सर्वेक्षण आपल्या खात्यामार्फत झालंय का? झालं नसेल तर हे सर्वेक्षण करून आपण कांदळवनाचं निश्चित क्षेत्र किती आहे हे एकदा जाहीर कराल का?
संपणार नाही, यांना एक तास लागला, एक तास लक्षवेधी, एक तास विरोधी पक्षाचा प्रस्ताव,
आणि जाहीर केल्यानंतर केवळ आणि केवळ ह्या कांदळवनाच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठं पर्यटन देखील उभा करता येतं आणि म्हणून ते पर्यटन उभं करण्याचं काम आपल्या खात्यामार्फत संबंधित विभाग करेल का?
यांचा संपवूया. पण किती बघा, 12, 1, 2, 3ला संपवायचं आहे आपल्याला, त्यामुळे काय वेळ मिळणार नाही तसा.
असे माझे तीन अतिशय स्पेसिफिक प्रश्न गणेश दादा आहेत.
मी 2 वाजता निघणार आहे.
गणेश दादा एवढ्या करता म्हटलं, दादा म्हणजे फक्त लोकांना एकच वाटतं दादा उत्तर देतात.
3ला कोणाला तरी रिस्पॉन्सिबल माणूस बसवायला पाहिजे समोर, त्याला बसवा पाहिजे कोणावरला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कररावजी जाधव यांनी हा जो प्रश्न विचारलाय त्याचा रोख निराला आहे.
कोण आहे दुसरा?
हा, परंतु भास्करराव गेले पहिल्या प्रश्नाच्याकडे.
गेला सोमवारी. नाहीतरी मंत्री पण नाही आहेत आज कोण.
कांदलवन ज्याला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये खोट म्हणतो, खोट.
काय ते
जी खोटीची झाडाच्या फांद्या म्हशींना जर त्या ठिकाणी चारल्या तर म्हशींचं दूध पौष्टिक होतं, अशा प्रकारची लोकांची समज आहे आणि ती खरी आहे.
चल सोमवारी.
कांदलवन म्हणजे त्याची बी आणि त्याचं रोप तयार होताना ती वरतीच तयार होताना ती गळल्यानंतर लाटेबरोबर जिथे जाईल तिथे ते रुजतं.
कोणी पाठवलं? येड आहे ते.
आपण मगाशी म्हटलं की ज्या ठिकाणी दलदल आहे, दलदल नाही, खाऱ्या पाण्याची दलदल असेल तरच ते रुजतं. जर का ते खारं पाणी याचं बंद केलं ते मरतं. म्हणून माझं असं म्हणणं आहे की कांदलवनाच्या बाबतीमध्ये राज्य शासन आणि केंद्र सरकारचं सेन्सिटिव्ह आहे. भास्करराव जाधव साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे याचं एकूण Gujarat border to Goa border एकूण क्षेत्रफळ किती आहे याचं संपूर्ण त्या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे.
कोणाचं आहे हे? नाही, हे कोणी पाठवलं? ठरवून असणार.
कांदलवनाच्या अनुषंगानं पर्यटन उभं करणं, कांदलवनाचं रक्षण करणं,
घेऊया चर्चेला. काय जरा ब्रीफ करायला सांगा कोणाला तरी.
या ठिकाणी
चर्चेला घ्यायला पाहिजे असं रस्त्यावर.
त्या कांदलवनामध्ये एवढी झाडं नव्हती. मेसवाक नावाचं एक झाड, ज्याला आपण म्हणतो मेसवाक, जी टूथब्रश आहे, पेस्ट, ते झाड सुद्धा तिथं होतं, ते नष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता फक्त काय त्या ठिकाणी फ्लेमिंगोज फक्त येतात किंवा काही तुरलं पक्षी येतात. एकूणच पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी राखणं, कांदलवनाच्या अनुषंगाने सगळ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पक्ष्यांचं दर्शन व्हावं, अशा विविध प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवून कांदलवनाचं रक्षण करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे आणि ती केली जाईल. आता आपण जो मूळ प्रश्न विचारलाय कुठला, हा की जी एकूण कांदलवन, किनारा, मच्छीमार, होणारे अपघात, किनाऱ्याला लोकांना निश्चित माहिती नसल्या कारणानं लोक बुडली जातात, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न, आणि म्हणून अशा करता एक कार्यशाळा कांदलवन आणि बॉम्बे हिस्ट्री जी जी ऑर्गनायझेशन त्यांच्या संयुक्त विद्यमाने तिथं ठेवली होती. 135 सदस्य 2 दिवस तिथे राहिले होते आणि तिथल्या त्यातल्या त्यात स्वस्त्यात जी चांगली व्यवस्था आहे अशा प्रकारची ती हॉल घेतला गेला. त्या ठिकाणी कोस्ट गार्ड, पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, तिथले मच्छीमार, समाजसेवक, तज्ज्ञ लोकांना सगळ्यांना घेऊन जागरूकता निर्माण करण्यासाठी हा त्या ठिकाणी खर्च केला गेला. 7,51,000 तशा बघायला गेलं मी सांगतो काही नगण्य आहे तो, परंतु त्याच्याद्वारे जी जागरूकता झाली ती निश्चितपणे भविष्यकाल करता पूरक आहे. आणि म्हणून भविष्यकालामध्ये कांदलवनाचं रक्षण केलं जाईल. किंबहुना मगाशी प्रश्न तो पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि वनमंत्री या दोन जबाबदारी असल्या कारणानं पालघर जिल्ह्यात जाताना तिथे कॅमेरा लावण्याची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. पोलीसचे अधिकारी, महसूलचे अधिकारी आणि वनाचे अधिकारी राऊंड क्लॉक 24 तास त्याच्यावर निगराणा करतील. कुठल्याही प्रकारच्या मुंबईच्या डेब्रिजच्या गाड्या तिथं जाणार नाहीत आणि गेल्यात तर त्यांच्यावर हेवी पॅनल्टी लावून भविष्यकाळामध्ये त्याला प्रतिबंध केला जाईल, अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
<laughs> मी मान्य करतो की माझा प्रश्नाचा रोख वेगळा होता, परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये मी कधीच कोणावर भ्रष्टाचाराचा किंवा वैयक्तिक आरोप केलेला नाही आणि हा विषय तर फार छोटा आहे, 7,50,000 रुपयाचा आहे. प्रश्न हा टाकला गेला, कसा गेला ह्याच्यात मी काही बोलत नाही आणि म्हणून मी सकारात्मक भूमिकेकडे वळलो. याचा अर्थ योगेशजी मी मूळ प्रश्नाला बगल दिली असा त्याचा अर्थ नाही. 7,50,000च्या भ्रष्टाचारावर काय बोलायचं? आणि मी तर कधीच कोणाच्या भ्रष्टाचाराबद्दल माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये बोललेलो नाही. जरी झाला असला तरी आणि माहिती असला तरी मी तो विषय टाळतो आणि म्हणून तो विषय मी जाणीवपूर्वक टाळला. मला कोणतरी अधिकारी भेटले वगैरे असा काही मेसेज या ठिकाणी जाण्याचं काही कारण नाही. माझा तो विषय नाही, माझा तो हेतू नाही. दादा, मुद्दा असा आहे की हे कांदळवन खारी पाण्याच्या बॅकवॉटरपासून तयार होतं हे आपण आता म्हटलं ते खरं आहे, पण याचा आपल्या कोकणाच्या विकासावर खूप मोठा परिणाम होतोय. कारण असं एक उदाहरण सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये बहिरवली करमवणे, बहिरवली खेड तालुक्यामध्ये, करमवणे अध्यक्ष महोदय चिपळूण तालुक्यामध्ये माननीय तात्कालिक बांधकाम मंत्री सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील यांनी मला एक पूल मंजूर केला. त्याची त्यावेळेला एस्टिमेट कॉस्ट होती 35 लाख रुपये, आज त्याचे 35 लाख रुपये, आज त्याची झाली 150 कोटी रुपये. त्या पुलाची किंमत झाली 150 कोटी रुपये, परंतु त्याला कांदळवनाच्या नावाखाली परवानगी मिळत नाही. काय सांगतात, एक तुम्ही स्वतंत्र अशा प्रकारची एजन्सी नेमा, ती एजन्सी तुम्हाला परवानगी मिळवून देईल. आणि म्हणून दादा गेले 10 वर्ष तो माझा पूल रखडलेला आहे. कांदळवनाच्या जसं विदर्भामध्ये झुडपी जंगलाच्या नावाखाली प्रकल्प रखडून पडत होते, तसेच कांदळवनाच्या नावाखाली आपले प्रकल्प रखडून पडतायत. म्हणून मी म्हटलं की निश्चित कांदळवन कुठे आहे, किती आहे, हा एरिया आयडेंटिफाय करून जाहीर कराल का म्हणून. आणि माझा जो भैरवली करमवणे पूल आहे, तुमच्याकडे हट्ट करण्याचा माझा अधिकार आहे, आहे की नाही, त्याला लवकरात लवकर कांदळवनाची आपली म्हणजे आपल्या खात्याची NOC लवकर आपण द्याल काय, ह्याच्याशी संबंध नाही, परंतु मी तो विकासाचा प्रश्न मांडला आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय bhaskar jadhav यांनी जो प्रश्न कांदळवनामुळे जनतेच्या सुविधा रोखल्या जातात, त्या रोखल्या जाऊ नयेत अशाच भावनेचे आम्ही आहोत. आणि आपण सांगितलेली जो पुलाचा उल्लेख केला आहे ती माहिती मागवली जाईल. कांदलवनाच्या झाडांचं स्थलांतर करू आपण आणि त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या नियमानुसार त्याची परवानगी घेऊन आपल्याकडचा तो रखडलेला मार्ग खुला करू, एवढं तुम्ही या ठिकाणी.
चला पुढे जाऊया.